नूतनीकरण या लोकार्पण सोहळ्याला उपस्थित खासदार नरेशजी मस्के आमदार संजयजी केळकर आमदार निरंजनजी डावकरे आणि खास ज्यांना निमंत्रण दिलं ते आपल्या ज्येष्ठ अभिनेत्री सुभाष जोशी अशोक संबेळ आणि अशोक हांडे आता ज्यांनी आपलं मनोगत व्यक्त केलं ते अजित भुरे आणि त्याचबरोबर सौरभ राव आयुक्त रोहन भुगे आहेत कलेक्टर आहेत नवीन आमचे पांचाळ मीनाक्षीताई शिंदे सर्व व्यासपीठावरील संमेलनाचं नाव घेतलं ना मी प्रकाश खांडगे नाही म्हणजे राहिलं तर बघा हे ज्यांनी माझ्याकडे दिलं आहे तेवढं मी त्यांना धरायला सन्मान्य व्यासपीठ आणि उपस्थित अगदी संपूर्ण रंगायतन आपल्या ठाणेकरांनी गच्च भरले असे सर्व ठाणेकर बांधव माझ्या लाडक्या बहिणी लाडके भाऊ लाडके पत्रकार या सगळ्यांनाच खूप खूप शुभेच्छा देतात आणि स्वातंत्र्य दिनाच्या देखील मनापासून सगळ्यांना मी शुभेच्छा देतो स्वातंत्र्य दिनाचं औचित्य साधून या ठिकाणी हा कार्यक्रम आयोजित केला आहे खरं म्हणजे आमचा आता इथून आळंदीला कार्यक्रम आहे मुख्यमंत्री आणि आम्ही सोबत सो आहोत मी सांगितलं होतं की संध्याकाळी कार्यक्रम घेतला असता निवांत सगळं कार्यक्रम झाला असतं पण थोडं पुन्हा एकदा आपल्याला तो आजचा जो सांस्कृतिक कार्यक्रम राहिलेला आहे तो बघायचा आहे ऐकायचं आहे आणि म्हणून खरं म्हणजे जवळपास वर्षभर नाट्यरसिकांची या ठिकाणी जे काय गडकरी रंगायतांची वाट पाहत होते तो दिवस आज उजाळला आणि खरं म्हणजे गडकरीचं गडकरी पडदा बंद होता व्यासपीठ सुनं सुनं होतं आणि सभागृहात का टाळ्यांचा कडकडाट नव्हता हे आपल्याला अनुभवायला मिळालं गडकरी कधी सुरू होणार अशी तमाम नाट्यक्रमें आणि श्रोत्यांची अपेक्षा होती ती आज पूर्ण झाली दोन घंटा झाल्या होत्या परंतु तिसरी घंटा होत नव्हती अखेरात तिसरी घंटा झालेली आहे आणि म्हणून याचं लोकार्पण झालं असं मी जाहीर करतो आणि याचा पडदा अखेर भगडलेला आहे फक्त आयुक्तानं एवढंच सांगतो हा पडदा जो आहे हा जुना आपला एक पडदा होता तो पडदा ते जे कोणी बनवलं होता त्यांना आपण बोलून घ्या आणि तसा पडदा आपल्याला चंद्रकला कदम आणि त्यांचे सर्व सहकारी आणि त्यामुळे ही माझी सूचना आहे आणि नक्कीच ती आपण अंमलात आणाल असा विश्वास व्यक्त करतो हे अत्यंत सुंदर दिमागदार आणि नव्या स्वरूपातलं गडकरी रंगायतन आज आपल्यासमोर आहे खरं म्हणजे गणेशोत्सवावर अगदी गणेशोत्सव काही दिवसांवर आला आहे आणि त्यापूर्वीची ही नांदी आहे असं म्हटलं तर वावगं ठरणार नाही रसिकांना निर्मात्यांना कलावंतांना बराच काळ वाट पाहावी लागली परंतु हंडेसाहेब म्हणाले की अनेक सूचना अनेक कलावंतांनी देखील मी आयुक्तांना सांगितलं होतं हे क नाट्यगृह जे आहे हे आपल्या कलावंतांचं आहे आणि कलाप्रेमींचा आहे त्यामुळे त्यांच्या सूचना बिलकुल याच्यामध्ये घेतल्या पाहिजे आणि त्याप्रमाणे त्यांना काय हवं नको ते आपण बघून हे नाट्यगृह याचं जे काही आपण पुनर्निर्माण केलेलं आहे पैशाचा काय प्रॉब्लेम नव्हता पैसे मी तुम्हाला जेवढे लागतील तेवढे दिलेले आहेत का त्यामुळे त्याच्यामध्ये लिफ्ट नव्हती बरंचसं तिकडे मला दाखवलं आयुक्तांनी नवीन नवीन काय काय केलेलं आहे साऊंड सिस्टीम आहे सगळ्या गोष्टी गडकरी म्हटलं की सगळे कलावंतच म्हणतात गडकरीसारखी मजा नाही कुठेच आणि ठाण्याचं गौरव था तर आहे ठाण्याचं भूषण आहे आणि म्हणून खरं म्हणजे फक्त दुरुस्ती नव्हती अतिशय मोडकळीस आलेलं पूर्ण मेकओवर केलं आपण आणि त्यामुळे वेळ लागला यामध्ये सर्वच लोकप्रतिनिधी आमदार खासदार सगळ्यांचंच योगदान त्याचबरोबर ठाणेकरांचं मोठं योगदान जे आहे हे आ, या नाट्यगृहाला लाभलेलं आहे ठाणेकरांचा जीव की प्राण असंही नाट्यगृह आहे आणि मगाशी आपण पाहिलं की बा बाळासाहेबांची सभा होती आणि ते चित्रफितीमध्ये दाखवलं सभा होती आणि त्या सभेमध्ये बाळासाहेबांनी सांगितलं काय पाहिजे ते एका श्रोत्याने सांगितलं त्याचं आपलं त्यांचं नाव प्रकाश गुप्ते यांनी सांगितलं आम्हाला नाट्यगृह द्या आणि नाट्यगृह द्या तुम्हाला ठाणा आम्ही देतो आणि बाळासाहेबांनी नाट्य गडकरी रंगायतन आणि दादोजी कोंडेव स्टेडियम या दोन वास्तू त्या काळात केल्या त्या काळात सतीश प्रधान नगराध्यक्ष होते आणि आपण ही वास्तू दिमागदारपणे पाहतो बाळासाहेबांचंही प्रेम या वास्तूवर होतं आणि त्यावेळेस भूमिपूजन झालं उद्घाटन झालं बाळासाहेबांच्या हस्ते आणि त्यावेळेस स्वातंत्र्य थोर वात्तर सेनानी स्वर्गीय दत्ताजी तामाने प्रमुख पाहुणे होते आणि अशी मोठी माणसं वास्तुविशारद वसंतराव पानसरे यांनी गडकरीचं डिझाईन केलं होतं अत्यंत देखणी वास्तू ठाण्यामध्ये उभी राहिली आणि या वास्तूवरचं शिल्पही तितकंच देखणं आहे आणि म्हणून या ठिकाणी ज्या नावानं सभागृह ओळखलं जातं ते राम गणेश गडकरी आहे शाकुंतल आणि सौभद्र लिहणारे अण्णासाहेब किर्लोस्कर आहे उजव्या बाजूला मराठी रंगभूमीचं दैवत असलेलं बालगंधर्व आहे आणि या तिघांच्या अस्तित्वामुळे हे टा नाट्यगृह खऱ्या अर्थाने पहिल्या दिवसापासून नाट्यसृष्टीचं भाग्याचं ठरलं अशी नोंद या ठिकाणी झालेली आहे आता इथे बाहेर स्वातंत्र्यवीर सावरकरांचं स्मारकही आपण केलेलं आहे आणि त्यामुळे सगळ्यात पूरक अशा गोष्टी या ठिकाणी झालेल्या आहेत गडकरीला भेटू गडकरीच्या कॅन्टीनमध्ये भेटू किंवा गडकरी कट्ट्यावर भेटू हे सुसंस्कृत ठाणेकरांच्या नेहमीच्या बोलण्यातलं वाक्य आहे आणि गडकरी हे गडकरी हे ठाणेकरांच्या आयुष्याचा अविभाज्य अंग झालेला आहे त्यामुळे आता दिवाळी पहाट आणि या सगळ्या गोष्टी इथं होत राहतील आणि त्यामुळे गडकरी रंगायतन ही एक फक्त बिल्डिंग नाही आहे बिल्डिंग निर्जीव असते मी पाहतोय तेव्हापासून ही जागा जागा खऱ्या अर्थाने इथं आल्यानंतर जिवंत आणि कुठल्या तरी जबरदस्त ऊर्जेचा प्रेरणेचा स्रोत वाटते स्रोत वाटते आणि गडकरी रंगायतनशिवाय ठाणे शहर नाही गडकरी हे ठाण्याचं था हृदय आहे असं म्हटलं तर व्हावगं ठरणार नाही इथलं बटाट्यावाड्यापासून ते पडद्यापर्यंत सगळं काही ठाणेकरांसाठी मर्भमधातली ठेव आहे आणि म्हणून उद्घाटनाच्या पहिल्या दिवसापासून आज ता या ऐतिहासिक वास्तूने खूप काही पाहिलं आहे खरं म्हणजे ठाण्याच्या सांस्कृतिक वैभवाचं सा संचित म्हणजे गडकरी रंगायतन आहे असं म्हटलं तर व्हावगं ठरणार नाही अनेक नाटकांच्या ऐतिहासिक प्रयोगांचा रंगायतन हा साक्षीदार आहे अनेक सभासंमेलनही झाली नाट नाटकंही झाली सभासंमेलनही झाले इथे तू काय इथे ने, <laughs> ने लोकनेते म्हणजे ने कल, कलावंत हेही आले आणि सभाही झाल्या बैठकाही झाल्या कलावंतही झाले लोकनेतेही आले तसं आम्ही पण काही थोडीफार कलाकार आहोत तुम्ही तशी नाटकं करता तसं आम्हालाही काय काय वेळेस काय काय करायला <laughs> काय वेळेस कार्यक्रम करायला लागतात <laughs> आणि जसं मी आठवण सांगतो आज स्वातंत्र्य आज स्वातंत्र्य दिनाच्या दिवशी देशाचे प्रधानमंत्री नरेंद्र मोदीजी यांनी लाल किल्ल्यावर तिरंगा सतत बाराव्या वेळी फडकवलेला आहे <प्णारी> बोलतो आणि त्यांनी पाकिस्तानला चोख उत्तर दिलं पेलगाव मध्ये आपल्या बहिणींच्या बहिणींचा कुंकू पुसण्याचं पाप जे आतंकवादी पाकिस्तानाने केलं त्याला धडा शिकवण्याचं काम नरेंद्र मोदीजी आणि आपल्या भारतीय लष्कराने केलं ऑपरेशन सिंदूर असेल ऑपरेशन महादेव असेल या माध्यमातून आता पाकिस्तानला ठोक चोख उत्तर देण्याचं काम जे देशवासियांच्या मनामधलं होतं ते त्यांनी करून दाखवलं आणि आजही त्यांनी देशाच्या सुरक्षेसाठी एक सुदर्शन चक्र मिशन सुरू केलेलं आहे देशाची सुरक्षा आणि या देशातली जनता याबद्दल कधी तडजोड करणार नाही असं ट्रम्पला ठासून सांगणारे या देशाचे प्रधानमंत्री आहेत मी थोडी हेही सांगेन की पूर्वी आता काही काळा काही दिवसापूर्वी अमेरिकेमध्ये तो पाकिस्तानचा लष्कर प्रमुख काय नाव आहे तो असे मुनीर म्हणाला आमच्याकडे अनुभव आहे तर मोदीजी म्हणाले आमच्याकडे काय फटाकडे आहेत आणि म्हणून त्याला देखील बघा मी सांगतो चूक उत्तर दिलेलं आहे आणि वाघाचं कातडं पांघरून लांडगा वाघ होत नाही आणि ही गिदड भ भपकी जी आहे त्याला हा भारत घाबरत नाही त्यामुळे शेर शेर होत आहे आणि त्या वाघाचं नाव आहे नरेंद्र मोदी हे मी अभिमानाने सांग कारण ज्यांनी देशासाठी जे केलं आजपर्यंत पाकिस्तानच्या कारवायांच्या विरुद्ध कधीतरी अशी कारवाई करण्याची हिंमत दाखवली होती जे देशवासियांच्या मनामध्ये भावना होती ते करून दाखव आणि म्हणून आज स्वातंत्र्यदिनानिमित्त मी तमाम या सीमेवर लढणाऱ्या लष्करांचं मनापासून अभिनंदन करतो आर्मी नेवी एअरफोर्स या सगळ्यांचं अभिनंदन करतो आणि त्यांना खंबीर पाठिंबा देणारे या देशाचे लोकप्रिय प्रधानमंत्री नरेंद्र मोदीजी यांचंही मी अभिनंदन करतो खरं म्हणजे परवाच आम्ही केळकर साहेब जम्मू आणि काश्मीरमध्ये गेलो होतो सांगलीमधले हजार पैलवान चंद्रहार पाटील डबल केसरी त्याच्या माध्यमातून मार्गदर्शनाखाली एक हजार आपल्या पैलवानांनी सीमेवर लढणाऱ्या लष्करांसाठी एक हजार लोकांनी रक्तदान केलं काश्मीरमध्येही केलं जम्मूमध्येही केलं मी स्वतःही होतो मी रक्तदान केलं मी कसं मागे राहणार आणि त्यामुळे याचा आम्हाला सार्थ अभिमान आहे आणि म्हणून या ठिकाणी गडकरी रंगायतांमध्ये मला वाटतं आयुक्त साहेब आता काय उणीवा नाही आहेत ना सगळं झालेलं आहे <laughs> काही असेल तर तेही सांगा या गडकरीसाठी कधीही पैसे कमी पडणार नाही हे मी या ठिकाणी सांगू इच्छितो आणि म्हणून आज आपण ठाण्यामध्ये ठाणं बदलतंय तुम्ही कुठंतर लिहिलं आहे ठाणं बदलतंय ठाण्यातले रस्ते चांगले होत आहेत रुंद होत आहेत ठाण्यामध्ये तलावांचं शहर म्हणून आपण ओळखतो अनेक तलाव आहेत त्याचं सुशोभ सुशोभीकरण होतंय त्यालाही आम्ही पैसे दिलेत नगरविकासमधून त्याचबरोबर मला खास आठवण सांगायचं आहे जोगीला मार्केटमधलं तलाव पूर्ण बुजलं होतं अडीचशे का तीनशे घरं होती त्याच्यावर ती घरं आम्ही दुसरीकडे शिफ्ट केली त्यांचं पुनर्वसन केलं आणि जोगीला तलाव आम्ही पुन्हा पुनर्जीवित केलेलं आहे हे एकमेव उदाहरण या देशामधलं ठाण्यातलं आहे आणि म्हणून जेवढे तलाव आहेत हे तलाव सुशोभित केले जातील त्यांचं संवर्धन केलं जाईल संरक्षण केलं जाईल आणि त्याचबरोबर गार्डन उद्यान खूप मोठ्या प्रमाणावर उद्यान आपण ठाण्यात केले मला आठवत आहे आपण कोलशेतमध्ये कुठलं पार्क केला तो सेंट्रल पार्क केला सेंट्रल पार्कमध्ये करताना उद्घाटन करताना केळकर साहेब म्हणाले आपण याला नमो पार्क म्हणूया आणि मग ते नमो सेंट्रल पार्क आपण त्या ठिकाणी केले आणि आज बावीस का पंचवीस एकरामध्ये ते मोठं नमो सेंट्रल पार्क आहे वा प्रताप सरनाईक यांनी आपल्या गायमुख मध्ये चौपाटी केली अर्बन फॉरेस्ट केलं शहरामध्ये जंगल पाहायचं असेल तर ठाण्यामध्ये यावं लागेल आणि आपण ते करून दाखवलेलं आहे आयुक्तांनी सेंद्रिय शेती मी त्यांना म्हणालो सेंद्रिय शेतीबाबत आपण काय तर सेंद्रिय शेतीचा एक मोठा प्रकल्प केला आहे परवाच्या दिवशी जे उद्घाटन होतं कोर्टाचं त्यावेळेस आपले काय म्हणाले ते आयुक्त सुप्रीम कोर्टाचे जस्टिस न्यायमूर्ती अभय ओक हे म्हणाले मी पूर्वी हापूस आंब्याची झाडं पाहिली होती मी आयुक्तांना सांगितलं तिथल्या तिथे अभय ओक साहेबांच्या सूचनेचं ताबडतोब पालन करा आणि आता हापूस पार्क पण करताय आणि म्हणून आणि हांडे साहेब ते विकायचं सा काम करतील तुमचं ठाण्यामध्येच खपून जाईल सगळं एक्सपोर्ट करायची वेळ लागणार नाही हे एक्सपोर्टर आहेत पण आपल्याला ठाणेकर पाहिजेत आणि म्हणून तुम्ही देखील काही आठवणी सांगितल्या अनेक आठवणी आहेत गडकरी रंगायतांमध्ये अनेक वेळा धर्म धर्मवीर आनंद दिगे साहेब होते आमचे त्यावेळेस देखील पाहिलं की अनेक प्रसंग असे आले परंतु शेवटी प्रत्येक वेळेला कलावंतांच्या पाठीशी उभं राहण्याचं काम धर्मवीर आनंद दिगे साहेबांनी केलं आणि <laughs> बाळासाहेब दिगे साहेबांचे विचार आम्ही पुढे नेतोय आणि त्यामुळे खऱ्या अर्थाने आज अडीच वर्षामध्ये या महाराष्ट्राचा कायापालट झाला आता दुसरी इनिंग आमची देवेंद्रजींची आम त्यांच्या नेतृत्वाखाली आमच्या टीमची सुरू आहे त्याच वेगाने आम्ही पुढे जातोय किती प्रकल्प या महाराष्ट्रामध्ये आपण केले ठाण्यामध्ये दे देखील मी सांगतो ठाण्यामधली आपली मेट्रो सप्टेंबरमध्ये साडे दहा किलोमीटरचा ट्रायल रन होईल डिसेंबरमध्ये सुरू होईल प्रवास करण्याचा आणि पुढच्या वर्षभरात वडाळ्यापर्यंत ती जाईल आणि त्याच्यानंतर गायमुखवरून दैसर मीरा भाईंदर करून पूर्ण ठाणे मुंबई असा लूप तयार होऊन त्या मेट्रोला सुरुवात होईल आणि म्हणून त्याचबरोबर आपण ठाणेकरांसाठी इंटरनल मेट्रो देखील केलेली आहे ती देखील त्याचंही काम सुरू होईल आणि म्हणून पब्लिक ट्रान्सपोर्ट ही वाहतूक कोंडी कमी करण्यासाठी ठाणेकरांसाठी आपण हे करतोय मला सांगायला अभिमान आहे मी मुख्यमंत्री असताना एम एम आर डीचा अध्यक्ष असताना त्या मुंबई वडाळ्यापासून आप त्या आपला आप फ्रीवे उतरतो तिथून थेट एलिव्हेटेड फ्लायओव्हर आपण करतोय तो थेट आनंदनगर साकेत गायमुख गायमुकोन फाउंटन हॉटेल म्हणजे अहमदाबादपर्यंत मोठा जोडला जातो आहे त्यामुळे ठाणे शहरातली वाहतूक पूर्ण बायपासने जाणार ठाण्यामधून जाणार नाही हे सर्व जे करतो अनेक प्रकल्प आहेत या सगळ्यांचा वा मी कर करायला लागलो तर वेळ लागेल मला कारण काही अनेक लोकांना भाषणं करायची होती पण माफ करा आम्हाला तिकडे आळंदीला कार्यक्रम असल्यामुळे जायचं आहे त्यामुळे खूप मोठ्या प्रमाणावर या ठिकाणी आपण विकासाला प्राधान्य दिलेलं आहे मी येता येता मगाशी आयुक्तांना सांगितलं हे जेवढे स्वच्छतेसाठी इथे एक वेगळी टीम ठेवा साफसफाई राहिली पाहिजे हा परिसर स्वच्छ राहिला पाहिजे त्याच्यामध्ये टॉयलेट बाथरूम जे व्ही आय पीचे आहेत तसेच तुमच्या रंगकर्मीचे वे देखील पब्लिक टॉयलेट सॉरी टॉयलेट बाथरूम साफ राहिले पाहिजे प्रेक्षकांचे देखील जे काही का टॉयलेट आहेत बाथरूम आहेत तेही स्वच्छ राहिले पाहिजे तिथे स्पेशल टीम लावा प्रत्येक माणूस तिथं आल्यानंतर वास्तूची कुठेही ओळख कधी होते जिथे स्वच्छता असते साफसफाई असते आणि त्या ठिकाणी आपण विशेष लक्ष घालावं शहरात तर आपण करताच आहे आणि म्हणून शहर देखील आपलं सुंदर होतं आहे बदलतं आहे अनेक प्रकल्प आपण आणतो आहे मला आठवण आहे की सगळ्यात जास्त या ठिकाणी प्रकल्प ॲम्युनिटी आपण सार्वजनिक सहभागामधून केलेले आहे आणि त्यामुळे ठाण्याला जे काय वैभव प्राप्त झालेलं आहे किंबोना या ठिकाणी ठाणं बदलतं आहे आणि म्हणून त्यामध्ये आता गडकरी रंगायतनचं देखील एक नवीन नवीन म्हणजे नवीन नाही आहे जुनंच आहे पण नव्याने त्याची भर पडलेली आहे कारण गडकरी रंगायतन हे ठाण्याचा मुकुटमणी आहे एवढंच मी या प्रसंगी सांगतो सर्व कलावंतांना मनापासून खूप खूप शुभेच्छा देतो आयुक्त त्यांच्या टीमचंही मनापासून अभिनंदन करतो आणि आमचे लोकप्रतिनिधी आहेत खासदार आमदार हे देखील सकारात्मक असतात आणि त्यांचंही अभिनंदन करतो कुठलीही चांगली गोष्ट आपल्याला करायची असेल तर मग या सगळ्या राजकारणाच्या पलीकडे जाऊन त्या आपल्याला कराव्या लागतात त्यासाठी पॉलिटिकल विल राजकीय इच्छाशक्ती जबरदस्त असावी लागते आणि म्हणून मी आपल्याला एवढंच सांगतो या ठाण्यानेच मला मोठं केलं ठाण्यानेच वाढवलं आणि या ठाण्यातला एकनाथ शिंदे या राज्याचा मुख्यमंत्री झाला त्यामुळे ठाणेकरांना जे जे लागेल ते ते देण्याचं काम हा एकनाथ शिंदे केल्याशिवाय राहणार नाही एवढंच मी आपल्याला सांगतो पुन्हा एकदा मनापासून आपल्याला धन्यवाद जय हिंद जय महाराष्ट्र मी साहेब तुमचं खास अभिनंदन करतो की तुमचं विजन हे आत्ता गडकरी रंगायतनमध्ये आम्हाला दिसतंय खरं म्हणजे गेली दोन तीन महिने चार महिने पाच महिने मी अधिकाऱ्यांना भरपूर त्रास दिला त्याच्यामध्ये काय काय कमी आहे काय नाही काय नाही आमचे माळवी साहेबांनी खूप मला मोठं सहकार्य केलं माळवी साहेबांनी त्याच्यातल्या ज्या कलावंतांच्या दृष्टीने ज्या रंगमंचावरच्या त्रुटी आहेत त्या काही आम्ही दुरुस्त केल्या छोट्या होत्या पण त्यांनी तो पुढाकार घेऊन समजून घेऊन केलं त्यांचाही मी आभार मानतो आणि ठाणेकर रसिक जे आहेत ना हे जगात नंबर एक आहे ज्या ज्या वेळेला मी ठाण्याला प्रयत्न करतो त्या त्यावेळी माझा ऊर भरून येतो कारण माझं करिअर इथे सुरू झालं होतं मी याबद्दल महानगरपालिकेचे आणि खास करून उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदेसाहेब यांचे मनपूर्वक आभार मानतो सर्व कलाकारांच्या वतीने अखिल भारतीय नाट्य परिषदेच्या मराठी नाट्य परिषदेच्या विश्वस्त म्हणून मी आपलं अभिनंदन करतो आणि आपल्याला शुभेच्छा देतो धन्यवाद